नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर आता केंद्र सरकारने असे जाहीर केले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसपर्यंत पेन्शन प्रणालीमध्ये आवश्यक ती प्रक्रिया करून विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे जारी करून लागू केला जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद झाल्यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक व सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर दिलासा प्राप्त झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्रीय कर्मचारी तसेच त्यांच्या पश्चात त्याच्या कुटुंबियांना देखील फायदा होणार आहे. सदर निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचा वरदान ठरणार आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचा नेमका निर्णय काय? कर्मचाऱ्यांमार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हे एक प्रकारचे विशेषाधिकार नसून तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कर्मचाऱ्यास भविष्याच्या सुरक्षेशी संबंध असून भविष्यात निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षेची हमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानंतर केंद्र सरकारमार्फत असे जाहीर करण्यात आले आहे की सन दोन हजार सव्वीसमध्ये देशात कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल. त्याचा फायदा हा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे. याबाबत अधिकृत मार्गदर्शक तत्त्वे व प्रक्रिया ही लवकर जारी करण्यात येणार आहे. धन्यवाद.